नमस्कार, तुमचं JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवतोय मुळ्याच्या पानाची भाजी. तर तुम्ही कधी बनवले का? नसेल बनवली तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर इकडे मी मुळ्याची पानं घेतलेत, त्याला बारीक कट करून स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि मोस्टली आपण मुळाच घेतो, मुळ्याच्या पानाची पानं फेकूनच देतो. तर तुम्ही ह्या प्रकारे जी भाजी बनवून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहे तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे घालून घ्यायचे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया लसणाच्या पाकळ्या. तर इकडे आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्याला मी बारीक ठेचून घेतलेला आहे, तर त्या घालून घेऊया. तसेच इकडे मी मिरची पण ठेचून घेतले, तर ती पण घालून घ्यायची आणि चांगली लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. अर्धा एक मिनटं मिरची आणि लसूण आपण चांगला फ्राय करून घ्यायचा. तर इकडे आपल्या मस्तपैकी मिरची आणि लसूण फ्राय झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया बारीक चिरलेला कांदा. तर इकडे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे की त्याला असा बारीक कट करून त्याला आता आपण घालून घेऊया. आता कांदाही चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा हा लालसर होईपर्यंत फ्राय नाही करायचा, त्याला थोडा नरम पडेपर्यंतच फ्राय करायचा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी कांदा फ्राय करून घेतला आहे, जास्त लाल केला नाही आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जे मुळ्याची भाजी आहे तर ती घालून घेऊया. आणि आता आपण तिला पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा जरा जास्त फ्राय नाही केला तर खूप छान अशी भाजी लागते, त्यासाठी कांदा जास्त लालसर फ्राय नाही करायचा. तर इकडे मी सर्व भाजी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ. तर इकडे मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इकडे आपण भाजी मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर एक ताट झाकून दोन ते तीन मिनटं भाजी चांगली वाफलून घ्यायची. तर इकडे आपले दोन मिनटं झालेले आहेत आणि आता आपण ओपन करून बघूया. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली भाजी शिजली गेलेली आहे. तर असा मुळ्याच्या भाजीचा वास वगैरे काही येत नाहीये, तुम्ही नक्की बनवून बघा.
तर इकडे मस्तपैकी गावरान पद्धतीने आपली मुळ्याच्या पानाची भाजी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा असेल तर तोही थोडा घालू शकता, जर नाही घातला तरी पण खूप छान अशी टेस्ट लागते. तर इकडे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इकडे मी सर्व भाजी एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर कशी झाले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. जर तुम्ही कधी बनवली नसेल तर ह्या पद्धतीने नक्की बनवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.